Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदूळाची खीर. यापूर्वी आपण गव्हाची खीर बघितली होती, आज आपण तांदूळाची खीर बघणार आहोत. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. पाहुणे आले तर आपण हिला पटकन बनवू शकतो. इथे मी एक स्वच्छ असा नॅपकिन घेतलेला आहे. नॅपकिनवर एक छोटीशी वाटी तांदूळ घेतलेले आहे. साधारण चार चमचे एवढे आपले तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळाला आपण बोरिक पावडर वगैरे लावलेली असते, तेव्हा हे तांदूळ छान असे स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व पावडर निघून जाईल. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. तांदूळ स्वच्छ असे पुसून घेतलेले आहेत. इथे छोटा मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तांदूळ आपले बारीक झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे रवा असतो त्यासारखा आपल्याला बारीक करायचं आहे. फार बारीक पण नाही, फार जाड पण नाही. गॅसवर कढई ठेवलेली आहे. अर्धा ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्यामध्येच मी खोबऱ्याचे काप घालून घेतलेले आहे. खोबऱ्याचे काप आपण आधीच घातले तर ते छान असे शिजतात आणि मग आपल्याला खाताना पण छान लागतात. बघा, तांदूळ आपले आता छान शिजलेले आहेत. छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. साईसकट दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि ते पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच मिनटापर्यंत आपण आता खीरला शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला खीर अशी शिजवून घ्यायची आहे. खीर आता छान अशी थिक झालेली आहे, घट्ट झालेली आहे. एक छोटी वाटी एवढी साखर घेतलेली आहे. साखर आपण कमी जास्त घालू शकतो. खीरमध्ये मी आता केसरयुक्त दूध घालून घेतलेलं आहे. आपल्याकडे केसर नसेल तर आपण थोडीशी हळद पण घालू शकतो किंवा थोडा फूड कलरही घालू शकतो. खीर ही आपल्याला घट्ट आवडत असेल तर ह्या प्रमाणात करा, पातळ हवी असेल तर थोडं आपण दुधाचं प्रमाण वाढवून घेऊ शकतो. इथे थोडे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू, बदाम, पिस्ते, वेलची पावडर. इथे आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे त्याचे असे पीसेस करून घेणार आहे. तडका पॅन घेतला आहे, चमचाभर एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. सर्व ड्रायफ्रूट अगदी हलकंसं रोस्ट करून घेणार आहोत. आता आपण खीरमध्ये टाकून घेणार आहोत. खीर आपली रेडी झालेली आहे. वरून आपण आता वेलची पावडर टाकून घेणार आहोत. वेलच्या पावडरमुळे आपल्या खिरीला खूप सुगंध येतो. थोडं जायफळ किसून घेणार आहे. जायफळमुळे आपल्या खिरीला खूप छान चव येते.
व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही लाईक पण करत चला, कमेंट पण टाकत चला. तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओज बनवतो, त्यासाठी आम्ही भरपूर असे मेहनत घेतो. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर प्लीज प्लीज आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तर चला मग पटापट व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.